नमस्कार, श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राजकारण भल्या भल्यांचा कसा विदूषक करून टाकतो आणि ज्याला कोणाला एखादी स्वतःची अशी काही भूमिका नसली तर त्यांचे काय हाल होतात ते मी तुम्हाला दोन उदाहरणं आमच्याच चळवळीतले सांगतो की त्यांना भान राहिलं नाही ते कुठला विषय उपस्थित करतायत आणि त्यांच्या आजूबाजूचे जे सगळे जे आपले लिब्रांडू पाकिट पत्रकार आहेत त्यांनाही असं कुठलं तरी एखादं नाव पाहिजे असतं जेणेकरून त्याची प्रतिमा तयार करता यावी. एक नाव आहे राजू शेट्टी. शरद जोशींचे सहकारी राहिले, त्या सगळ्या विचारांचे स्वतःला अनुयायी म्हणत राहिले आणि नंतर स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी बाहेर पडले. काही काळ त्यांना त्याचा फायदा झाला, आमदार म्हणून एकदा निवडून आले, दुसऱ्यांदा निवडून आले, मग खासदार म्हणून निवडून आले, अजून एकदा खासदार म्हणून भाजपच्या सहकार्याने निवडून आले. हे सगळं दोन हजार एकोणीस पर्यंत चाललं आणि त्याच्यानंतर जे ते सगळं निवडणुकीचं राजकारण, जातीपातीचं राजकारण बिनसलं आणि त्यांनी ज्या विचारांची चौकट मान्य केली होती त्या शरद जोशींच्या विचारावरती नंतर राहिलेच नाहीत. त्यांची राजकीय हाल असे झाले की विधान परिषदेवरती कोणी घेईना, विधानसभेवरती माणूस निवडून येईना आणि त्यांना स्वतःशिवाय दुसरा आपला एकही अनुयायी निवडून नाही आणता आला. सदाभाऊ खोत विधान परिषदेवरती गेले होते, तिकडून ते मंत्री झाले म्हणून फाटाफूट झाली आणि त्यांनी स्वतःच वेगळी संघटना काढली. आणि दुसरं आता जे मी तुम्हाला वक्तव्य दाखवतो आहे ते आमच्या शेतकरी चळवळीतले असलेले बच्चू कडू, त्यांची प्रहार संघटना आणि ते कसं बोलतात, त्यांची भाषणं, त्यांची कौतुकं सगळे. आणि आता बच्चू कडू काय म्हणतायत ते तुम्ही ऐका. हेच बच्चू कडू ह्याच एकेकाळी भाजप बरोबर राहिलेले होते, आता तुम्ही त्यांचं वक्तव्य ऐका.
राज्याची अतिशय वाईट अवस्था आहे. या राज्यामध्ये विरोधी पक्ष ठेवला नाही भाजपनं, या दोघांना घेऊन, आणि ज्या दोघांना घेतलं त्यांना पण ठेवलं नाही. म्हणजे मित्रपक्ष पण गायब, विरोधी पक्ष पण गायब, आता फक्त भाजप आहे. भाजपशिवाय आता या राज्यात देशामध्ये काही होऊ शकत नाही. पुतीन जो आहे त्या पद्धतीनं एकाएकी आणि कुठलाही दुश्मनच इथं ठेवायचा नाही विरोधक, अशा प्रकारे एकंदरीत चित्र उभं करण्याची स्थिती येईल.
भाऊ, ज्याप्रमाणे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा त्यांनी हे केलेलं आहे, त्याप्रमाणे नितीश कुमारांची पण अवस्था होऊ शकते का बिहारमध्ये?
बिलकुल, ते आता लगे घोडा मैदान समोरच आहे आणि चित्र स्पष्ट होईल.
नितीश कुमार बाहेर पडतील की भाजप त्यांना दूर ठेवेल?
भाजप अशी व्यवस्था आणून ठेवेल. बाहेर कसं आहे, भाजप हा जो पार्टी आहे ना, हे बिलकुल माहीत पडत, दंडा नाही मारत.
पण दंडा न मारता जे जखम करण्याचा जो प्रकार आहे, म्हणजे वरतून घाव दिसणार नाही पण अंदरून पोखरून टाकल्याशिवाय राहणार.
तुम्ही ऐकलत? म्हणून मी तुम्हाला हेच नाही, मी अजून तुम्हाला काही नेत्यांची नावं सांगतो. राजकारणात गेले, राजकारणाचा स्वतःचा राजकारणात जाऊन स्वतःचा फायदा म्हणजे आमदारकीचा सारखा फायदा करून घेतला. काही जण मंत्रिपदापर्यंत पोहोचले सदाभाऊ खोत सारखे, पण ह्याचा एकूण सगळ्या चळवळीला काही फायदा झाला असं नाही. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की ह्या सगळ्यांनी चळवळीचा वापर त्यांच्या त्यांच्या विशिष्ट राजकीय स्वार्थासाठी करून घेतला आणि मग जेव्हा तो राजकीय सगळं चित्र पालटलं आणि आता यांना त्याचे तोटे सहन करावे लागतात. बच्चू कडू यांची खंत अशी आहे की या बच्चू कडूंना आता राजकीय कुठलं भवितव्य दिसत नाही, सगळेच भाजपने कसं व्यापून टाकलेलं आहे असं ते म्हणते. जेव्हा की आजही विरोधी पक्षाला तेहतीस टक्के इतकी मतं आहेत याच महाराष्ट्रामध्ये, हे बच्चू कडू विसरून गेले. फक्त आमदारांची संख्या घटली, काय पंचेचाळीस सेहेचाळीस इतकी आता विरोधी पक्षाच्या आमदारांची संख्या आहे आणि त्याच्यावरून यांना अस्वस्थ वाटायला लागले. म्हणजे जेव्हा की विधिमंडळामध्ये शेतकरी संघटनेचा आमदार काय, शेतकरी संघटनेचा कोणी प्रतिनिधी नव्हता, तेव्हाही शरद जोशींनी प्रचंड प्रमाणामध्ये लढे उभे केले, तेव्हा त्यांना ह्याची खंत कधी वाटली नाही. किंवा समाजवादी पक्ष, समाजवादी विचारधारेचे सगळे पक्ष, राम मनोहर लोहिया आणि ते सगळे जेव्हा संसदेमध्ये दोन चार पाच दहा त्यांच्या पाठीमागं खासदार नसायचे, पण त्यांना अशी कधी खंत वाटली नाही की सगळं भाजपने व्यापून टाकले, तेव्हा काँग्रेसने व्यापून टाकलेलं होतं. सी राजगोपालचारी स्वतंत्र पक्षाचे इतके मोठे नेते, त्यांनी कधी अशी खंत व्यक्त केली नाही की आपले निवडून आलेले सगळ्या खासदारांची संख्या चाळीस एक्केचाळीसच कशी आहे भारतभरामध्ये मिळून. डावे पक्ष श्रीपाद अमृत डांगेंसारखा इतका मोठा नेता, पण त्यांना अशी कधी खंत वाटली नाही की संसदेमध्ये आपले किती खासदार आहेत. हे लोक अतिशय निष्ठेने ज्या विचारावरती आपली निष्ठा आहे त्याच्यावरती आंदोलनं करत राहिले. बच्चू कडू असो, राजू शेट्टी असो, या सगळ्यांची अडचण अशी आहे की ते कुठल्याच विचारावरती नाही आहेत. एका ठराविक छोट्या मोठ्या काळापुरता त्यांनी काही एक भूमिका घेतली, त्याचा फायदा झाला, त्या फायद्याच्या जीवावरती अफाट हे वल्गना करत बसले आणि नंतर त्याचा फुगा फुटला की यांचं सगळं अस्तित्व संपलं. अडचण इथे आहे. तुम्ही जर एखाद्या विषयाला पक्क धरून राहिले असते तर ही तुमच्यावरती अशी निसंदर्भ होण्याची वेळ आलेली नसती. बच्चू कडू, तुमच्या सगळ्या चळवळीबद्दल मला आदर आहे, अगदी व्यक्तिशः आदर आहे, पण तरी मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो, ज्या शरद जोशीच्या विचाराचा हा बिल्ला मी लावतो ना, त्या विचारामध्ये इतकी ताकद आहे की आजही ठामपणे काळे कायदेमध्ये कायदा म्हणजे त्या कृषी कायद्यामध्ये काळं काय आहे ते माझ्यासारखा अतिशय फाटका कार्यकर्ता ठणकावून या प्रचंड मोठ्या ज्याच्या मागं तुम्ही म्हणता ते सगळं व्यापलेले अशा भाजपसारख्यांना सुद्धा सांगू शकतो. कारण की माझा त्या विचारावरती विश्वास आहे, त्या विचारावरती निष्ठा आहे शरद जोशींनी दिलेल्या. आमच्यासारख्यांना नाही फरक पडत पाठीमागं आमदार खासदार आहेत की नाही आणि राजकीय ताकद आहे की नाही याचा, आणि तो विचार तसा लखलखीत आहे. याच राजू शेट्टींनी जेव्हा हे काळे कायदे म्हणून आंदोलन झालं, कृषी कायदे मागं घ्या म्हणून, आणि यांनी त्याला पाठिंबा दिला. अरे तुम्ही ज्या शरद जोशींची वैचारिक बांधिलकी मानता, त्यांना तुम्ही गुरु म्हणता, त्यांनी दिलेली शिकवण त्या अनुषंगानं ते कृषी कायदे आणलेले होते. तुम्ही पण सांगा बच्चू कडू, तुमची काय भूमिका होती कृषी कायद्यांवरती? आज राजकीय पराभव झाल्याच्या नंतर तुमचे वैताग समोर येतोय किंवा हातबलता समोर येते. अरे पण तुमचा जेव्हा वैचारिक पराभव तेव्हा तिथेच बसून जे डावे करत होते त्यांच्यात तुम्ही कच्छपी लागलेला होता त्या कृषी आंदोलनामध्ये. ह्या सगळ्यांची फरफट कुठे झालेली माहितीये का, की हे ज्यांच्या पाठीमागे लागले त्यांनी कॉम्प्रोमाइज करून घेतलं. मोदी अमित शहानी स्वतःचा राजकीय जो काही स्वार्थ आहे तो साधण्यासाठी म्हणून तात्पुरतं दोन पावलं मागे येण्याच्या दृष्टीनं कृषी कायदे मागे घेतले आणि तुम्हाला चितपट करून टाकलं, त्यांचा राजकीय फायदा झाला. युपीचं इलेक्शन त्यांनी जिंकलं, निवडणूक जिंकली, सार्वत्रिक निवडणूक जिंकली, महाराष्ट्रातली जिंकली, हरियाणातली जिंकली. शक्यता आहे उद्या पंजाबची निवडणूक झाली तरी त्यांनी जिंकली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. दिल्ली हा वेगळा विषय, त्याचा प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी काही संबंध नाही, त्याच्यामुळे हार किंवा जिंकण्याचा काही संबंध नाही. आणि तुम्ही जे त्या डाव्यांच्या चौकटीमध्ये अडकलात किंवा शेतकऱ्यांचा संप झाला होता महाराष्ट्रामध्ये, अजून एक मी तुम्हाला प्रसंग सांगतो, हे सगळे कुठं फसलेले आहेत ते. शेतकरी मोर्चा काढला होता nashik मंत्रालयावरती, सगळ्या डाव्यांनी त्याचे कौतुक केले कारण की डाव्यांनी आयोजित केलेला होता आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आदिवासी होते, जेव्हा की आदिवासी शेतीच करत नाही, फार थोडी शेती करतो. एकूण महाराष्ट्रातलं म्हणूयात आपण, भारत जाऊ द्या, महाराष्ट्रातल्या शेतीच्या उत्पादनाच्या याच्यामध्ये आदिवासी स्वतः प्रत्यक्ष शेतकरी, ते क्षेत्र अतिशय नगण्य, ज्याची दखल घ्यायची गरज नाही. आदिवासींना जमिनीचे पट्टे म्हणजे डोंगरातल्या जंगलातल्या चराईचे हक्क जे हवे होते की ज्याच्यावरती अडचण आली तेवढ्यापुरता त्यांचा विषय होता, शेती कसण्याचा नव्हता. पण हे लक्षातच घेतलं नाही. फार सगळ्यांना ते ग्लॅमरस वाटलं, ते आदिवासी निघालेले आहेत, त्यांच्या पायाला भेगा कशा आलेल्या आहेत किंवा काय काय त्याचे फोटो दाखवले गेले, कौतुक केले गेले. दुसऱ्याही वर्षी तो आदिवासी मोर्चा निघाला होता, कुठं कसा गेला कोणालाच माहिती नाही. शेतकऱ्यांच्या संपद सगळे डाव्यांनी केलेले शेतकऱ्यांची आंदोलनं ही शेतकऱ्यांचा गळा घोटणारे आहेत, हे या शेतकऱ्यांच्या नेते असणाऱ्यांना किंवा स्वतःला म्हणणाऱ्यांना कळलं नाही. आज जी हातबलता आलेली आहे ना तुम्हाला, ती पुराणातली फार चांगली गोष्ट आहे, भागवतातली.
नारद मुनींना फार एक गर्व झाला होता की आपण कसे शिष्य आहेत म्हणून. भगवान विष्णूंनी मोहमायेनं त्यांना एकदा संसारामध्ये अडकवलं. मग संसार, पोरं बाळं, त्याच्या सगळ्या याचना, त्याच्या सगळ्या विवंचना, त्याच्यातलं सुख दुःख, त्याच्यामध्ये नारद इतके गुंग होऊन गेले पूर्णपणे संसारामध्ये सगळं विसरून की जेव्हा त्या संसारामध्ये अतीव दुःख झालं आणि हा आता कसं व्हावं म्हणून ते रडत बसलेले जेव्हा दिसतात, परमेश्वराचा धावा करतात आणि भगवान विष्णू समोर म्हणतात, अरे तू तर नारद आहेस, मोह मायेनं काही काळापुरता संसारामध्ये अडकलेला होता आणि त्या संसाराचं वाटोळ झालं म्हणून रडतोस काय, डोळे उघडून पहा, संसारच नाही येतो काही. आणि मग ते नारद डोळे उघडतात. पुढची काय कथा आहे ते बाजूला ठेवत आपण. अरे तुम्हाला मोहमायेनं काही काळापुरता राजकीय फायदा झाला, मंत्रिपद मिळाले, लाल दिव्याच्या गाड्या भेटल्या, तुम्ही खासदार झालात, खासदारांच्या बंगल्यामध्ये राहिलात. अरे हे सगळं तर आमचे शरद जोशी शेतकरी नेते, त्यांनाही लाल दिव्याची गाडी मिळाली होती टास्क फोर्सचा अहवाल अध्यक्ष असताना. पण मला सोन्याच्या तबकामध्ये आणून दिलेली सुद्धा उद्याची खासदारकी नको असं ज्यांनी ठामपणे सांगितलं दोन हजार दहाला आणि दुसरी टर्म नाकारली आणि शांतपणे बसून राहिले, तुम्हाला त्याच्यापासून काहीच बोध घेता नाही आला. हे जे सगळं राजकीय यश आहे, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, ही घोषणा जी शेतकरी चळवळ जनता पक्षाच्या काळापासून देत आलेली, काँग्रेसच्या नाही. शेतकरी संघटनेचं पहिलं आंदोलनच मुळात जनता पक्षाच्या विरोधात झालेले, काँग्रेसच्या नाही. हे सगळं माहीत असताना, सगळं समोर असताना लेखी स्वरूपात शब्द न शब्द उपलब्ध आहे शरद जोशीचा. मी वैयक्तिक श्रीकांत उमरीकर त्याला साक्ष आहे. सगळीच्या सगळी सोळा पुस्तकं आम्ही प्रकाशित केलेली आहेत. वाचा ना जरा ती डोळे उघडे ठेवून, उघडा डोळे पहा नीट, तसं आहे ते, उघडा डोळे न वाचा नीट. या सगळ्या अख्ख्या शेतकरी चळवळीच्या संदर्भामध्ये जे काही लिहून ठेवले, जी काही मांडणी आहे, आजही त्याची तेवढीच गरज आहे जेवढी एकोणीसशे ऐंशीला होती, एकोणीसशे नव्वदला होती, जागतिकीकरण पर्वात होती. हे सगळं विसरून तुम्ही तुम्हाला त्या मोहमायेसारखं काही वेळापुरते राजकीय फायदे झाले आणि तुम्ही त्याच्यामध्ये अडकून पडले आणि आता म्हणतात की सगळं भाजपने व्यापून टाकलेलं आहे. अरे हे सगळं काँग्रेसने व्यापून टाकलेलं असतानाच्या काळातही शरद जोशींनी आंदोलनं केली. एकही प्रतिनिधी संसदेत किंवा विधिमंडळात नसतानाही अतिशय तीव्रपणे आंदोलनं केली आणि लोकांनी पण प्रतिसाद दिलेला आहे. बच्चू कडू, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्हाला आहे, राजू शेट्टींना आहे, सदाभाऊ खोतला आहे, शंकर धोंडगेंना आहे, अनिल गोटेंना आहे, विजय जावंधियांना आहे, मी किती किशोर माथनकरांना आहे, कितीतरी मी नावं घेऊ शकतो. हे सगळे वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये गेले, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं फायदे करून घेतले. सगळं झाल्याच्या नंतर हे म्हणल्याप्रमाणे सगळं काही आता भाजपने व्यापून टाकल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न शिल्लक आहेत. आजही तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न त्या पद्धतीनं उचला, तुम्हाला सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य जनता तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद देईल. तुम्ही जे बोलता ते राजकीय यश, त्याचा ह्याच्याशी काहीच संबंध नाही. अगदी मी तुम्हाला शरद जोशीच्या लिखाणातलंच वाक्य सांगतो, शेतकऱ्याचा पोरगा मंत्रालयात सहाव्या मजल्यावर जाऊन बसल्याच्या नंतर धोरणाच्या केसानं बापाचा गळा कापायचं कमी करत नाही.
तसं सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे किंवा सरकारचं धो शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण हे आधीपासून सांगितलेले ओळखा. तुम्ही स्वतः त्या सरकारचा काही काळ हिस्सा होते, तुम्ही स्वतः राजकीयचा काही हिस्सा होते, म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील असं नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटायचे असतील तर शरद जोशींनी दिलेली जी त्रिसूत्री आहे, मार्शल प्लान आहे, बाजारपेठेचं स्वातंत्र्य पाहिजे, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य पाहिजे आणि शेतीविरोधी कायदे बरखास्त झाले पाहिजेत. याला काहीच दुसरा पर्याय नाही, आज सुद्धा नाही. बघूयात नवीन वर्षामध्ये तथाकथित स्वतःला शेतकऱ्यांचे नेते म्हणून घेणाऱ्यांना तरी काही जरी उपरती झाली तर. इथेच थांबूयात. धन्यवाद.